सिल्लोड तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून ढगाळ हवामान आहे. त्यामुळे तूर पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. यात कोवळ्या शेंगांना पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून आल्याने शेतकरी चांगलेच धास्तावले आहेत. हा रोग आटोक्यात आणण्यासाठी शेतकरी महागड्या औषधांची फवारणी करीत असून खिशाला मोठी झळ बसत आहे.
परतीच्या पावसाने शेतकऱ्यांच्या खरीप पिकांना मोठा तडाखा बसला. यामध्ये कपाशी, सोयाबीन, मका पिकाचे अतोनात नुकसान झाले. तूर पिकावर ढगाळ हवामानामुळे रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. अनुकूल हवामान व पाण्याची उपलब्धता यामुळे तूर पीक किमान झालेला नुकसान भरून काढेल अशी आशा शेतकऱ्यांना आहे. मात्र ही आशाही आता धूसर होत चालली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून सिल्लोड तालुक्यात ढगाळ हवामान व धुक्यामुळे तूर पिकावर विविध रोगांचा प्रादुर्भाव वाढला आहे. या मुख्यत्वे करून कोवळ्या शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव मोठा. सध्या तुरीवर कोवळ्या शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. या रोगाचा बंदोबस्त करताना शेतकऱ्यांच्या नाकी नऊ आले आहे. यामुळे तुरीचे उत्पादन घटण्याची मोठी शक्यता असून शेतकऱ्यांचे आर्थिक संकट वाढणार आहे. यामुळे या भागातील शेतकरी हवालदिल झाले आहेत.